Bharat 24 update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
दी एज्युकेशन सोसायटी मिरज संचलित न्यू इंग्लिश स्कूल सोनी विद्यालयात नवागतांचे स्वागत करण्यात आले. दी हिंद एज्युकेशन सोसायटी मिरज संचलित न्यू इंग्लिश स्कूल सोनी येथे आज दिनांक 15 जून 2024 रोजी सन 2024 ते 25 या शैक्षणिक वर्षासाठी इयत्ता पाचवी ते इयत्ता दहावीपर्यंत नवीन प्रवेश घेतलेल्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींचा आणि माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा मार्च 2024मध्ये उत्तीर्ण सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार समारोह विद्यालयाच्या प्रांगणात संपन्न झाला. प्रथम सन 2024 ते 25 या शैक्षणिक वर्षासाठी इयत्ता पाचवी ते दहावी या शैक्षणिक वर्षासाठी नवीन प्रवेश घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे ढोल ताशांच्या गजरामध्ये व गुलाब पाकळ्यांचा पुष्पवर्षाव करत तसेच सोबत फटाक्यांच्या आतिषबाजीने जंगी स्वागत गावातील प्रतिष्ठित नागरिकांच्या समवेत करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून सोनी गावचे उपसरपंच श्री सुरेश मुळीक, तर प्रमुख पाहुणे म्हणून श्री गजानन पाटील व सूरज भन कांबळे सर, पालकवर्ग व माजी विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात सरस्वतीच्या पूजनाने करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री वनमोरे सर यांनी केले. यावेळी त्यांनी विद्यालयामध्ये सुरू असलेल्या विविध उपक्रमांबाबत नवीन आलेल्या विद्यार्थ्यांना माहिती दिली. तसेच मार्च 2024मध्ये माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेत विद्यालयातून उत्तम यश मिळवलेल्या पहिल्या चार विद्यार्थ्यांचा संस्थेमार्फत शील्ड देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यालयातील शिक्षक श्री RV Shinde sir यांनी केले. यावेळी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षक श्री मासाळ AA यांनी सर्व विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक वर्षासाठी शुभेच्छा दिल्या व उपस्थित सर्व मान्यवरांचे आभार म्हणून कार्यक्रमाची सांगता करण्यात.